आज 3 मे, जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य दिन. पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ असे म्हटले जाते. याच पत्रकारिता क्षेत्रात आपले पत्रकार तळागाळातील प्रत्येक माणसापर्यंत सत्य पोहोचवण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. आपल्या परखड लेखणीतून सामाजिक समस्यांना वाचा फोडत, प्रसंगी स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकशाहीचे अस्तित्व जपण्याचे ते कार्य करतात. अनेकदा पत्रकारिता करत असताना पत्रकारांवर हल्ले होतात, त्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागते आणि म्हणूनच पत्रकारांना कायद्याने सुरक्षा मिळावी, कामात स्वातंत्र्य मिळावे, त्यांचे अधिकार अधोरेखित व्हावे या उद्देशानेच दरवर्षी 3 मे हा दिवस जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. सर्व पत्रकार बंधू भगिनींना जागतिक पत्रकारिता स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.